फंडामेंटल राईट्स आणि डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स, त्यांना कॉम्प्लिमेंटरी आणि सप्लिमेंटरी टू इच अदर म्हणतात आपण, असं का बरं म्हटलं जातं?
त्याचं कारण असं आहे की समजा फंडामेंटल राईट तुम्हाला दिले आणि त्या फंडामेंटल राईटनं समजा तुम्हाला दिलं की तुम्हाला तुमचं आयुष्य सन्मानानं जगण्याचा अधिकार आहे आणि एखाद्या माणसाला कोणीतरी जाऊन रस्त्यामध्ये धक्काबुक्की करतोय, असन्मान करतोय आणि त्याची दखल घेणारी उद्या यंत्रणाच नाहीये, त्याच्या मूलभूत अधिकाराचा आणि त्याच्या आत्मसन्मानाचा उपयोग काय? त्यामुळे ते एकमेकांना पूरक आहे. न्यायिक प्रक्रिया ही स्वतंत्र असली पाहिजे, ती स्वायत्त असली पाहिजे आणि त्याला सर्व प्रकारचं शासनानं पाठबळ दिलं पाहिजे, कारण कायद्याचं राज्य आहे. कायद्याचं राज्य म्हणजे काय, तर न्यायाचं राज्य, त्यासाठी न्यायालय पाहिजे. या ज्या सगळ्या व्यवस्था आहे, कायदा मंडळ असेल, न्यायपालिका असतील, कार्यपालिका असतील, या सगळ्यांना एक नियमन करण्याकरता घटनेनं मार्गदर्शक तत्व दिले की तुम्ही याप्रमाणे चालायचं. असं म्हणतात की मार्गदर्शक तत्व ही मूलभूत अधिकार निर्माण करणारी खाण आहे. त्या खाणीतनं हे सगळे अधिकार निर्माण केलेले आहेत आणि म्हणून एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी आहेत, सप्लिमेंटरी आहेत.